बुराई नदी पुलावरील तुटलेल्या कठड्यामुळे अपघाताची भीती वाढली. सार्वजनिक बांधकाम विभागाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. शिंदखेडा येथील बुराई नदी पुलावरील कठडे तुटून अनेक दिवस झाले असून जाणीवपूर्वक सार्वजनिक बांधकाम विभागानं याकडे दुर्लक्ष केलं असल्याचं निदर्शनास येत आहे. पुलावरील कठडे तात्काळ दुरुस्त करण्यात यावी अशी मागणी जनतेतून होतीये. 9 ऑगस्ट रोजी ट्रकच्या अपघातानं बुराई नदीवरील पुलाचे कठडे तुटून पडले होते. या पुलावर मोठ्या प्रमाणात वाहतूक सुरू असते. सदर रस्त्यावरून पाटण, निरगुडी, वर्षी या गावातील शाळकरी मुले, मुली व नागरिकांचा मोठ्या प्रमाणावर वापर आहे. या तुटलेल्या कठड्यामुळे भविष्यात मोठे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु निद्रिस्त प्रशासनाला जाग येत नसल्यानं अपघात झाल्यास याला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित होत आहे. संबंधित विभाग याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचं दिसून येत आहे. याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वरिष्ठांनी लक्ष द्यावे व तात्काळ पुलाच्या कठड्या दुरुस्त करण्यात याव्यात अशी मागणी नागरिकांसह वाहनधारकांकडून केली जात आहे.